पुण्यामधील मंचर शहरात एका रस्त्याच्या कामादरम्यान मशिदीचा काही भाग अचानक कोसळलेला होता. हा भाग कोसळल्यानंतर तिथे एक भुयारासारखी रचना आढळून आल्याने परिसरामध्ये एकच खळबळ उडालेली होती. या भुयारामुळे दोन समुदायामध्ये किरकोळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र आता त्या भुयारामध्ये असं काय आढळून आलं की सर्वांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच E T V Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. मशिदीखाली सापडलेले भुयार उघडकीस आल्यानंतर हिंदू संघटनांनी या घटनेची सखोल चौकशी करून सत्य बाहेर आणण्याची मागणी केली होती. तर दुसरीकडे मुस्लिम संघटनांनी मशिदीचे नुकसान झाल्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली असून ही घटना दुर्दैवी असल्याचं म्हटलं होतं. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेत आता या भुयाराची तपासणी पुरातत्व विभागाकडून केली जाणार आहे आणि या काळात कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी मोठा बंदोबस्त देखील तैनात केला आहे. सुरुवातीला या भुयारामुळे शहरांमध्ये तणाव निर्माण झालेला होता, परंतु पोलिसांनी आता परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. नगरपंचायत आणि पोलीस अधिकाऱ्यांनी या भुयाराची पाहणी केल्यानंतर अखेर या जागेवर कोणतेही आक्षेपार्ह प्रकार नसल्याचं स्पष्ट केलं आहे. परंतु जेव्हा पुरातत्व विभाग याची पाहणी करेल तेव्हाच सत्य बाहेर येईल असं नागरिकांचं म्हणणं आहे.